नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाकरिता दिनांक दहा नोव्हेंबर ते दिनांक सतरा नोव्हेंबर पर्यंत जे नामांकन अर्ज, उमेदवारी अर्ज दाखल करावयाचा होता, आज त्याची शेवटची तारीख म्हणजेच आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उपविभागीय अधिकारी कार्यालय पुसद येथून आपल्याला मिळालेल्या माहितीप्रमाणे आणि जी पीडीएफ मिळाली त्याप्रमाणे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी तीन वाजेपर्यंत ज्या ज्या व्यक्तींनी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे त्याची लिस्ट आपल्याजवळ आलेली आहे. यामध्ये कोणत्या व्यक्तीने पक्षामार्फत तर कोणत्या व्यक्तीने अपक्ष आणि कोणत्या व्यक्तीने नगरसेवक अथवा नगराध्यक्ष पदाकरिता अर्ज भरलेला आहे त्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता ती माहिती मी आपल्या बातमीपत्राच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. मी सुरुवातीला सांगणार आहे की हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, परंतु हा व्हिडिओ तेवढाच महत्त्वाचा सुद्धा असणार आहे. यामध्ये बहुतांशी आपल्याला हेही दिसून येत आहे की जे पुसद शहरातील ठळक पक्ष आहे यांच्या मार्फत त्यांची भूमिका ही स्पष्ट करण्यात आलेली नाही. म्हणजे कोणत्या प्रभागामध्ये कोणते नगरसेवक द्यावयाचे आहे किंवा उमेदवार द्यावयाचे आहे हे आणखी ठरलेलं नसल्यामुळे बरेच असे प्रभाग आहे हे अजूनही खाली आहेत, म्हणजे नामांकन अर्ज दाखल केलेला नाही. आज होणार ती सुद्धा माहिती आपण आपल्या बातमीपत्राच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणारच. आता जी माहिती आपल्याला आलेली आहे आपण ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू. मिळालेल्या माहितीप्रमाणे नगराध्यक्ष पदाकरिता शाह अमजद शमशेर आणि तेच प्रभाग क्रमांक तीन अ करिता अपक्ष म्हणून या व्यक्तींनी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक तीन ब मध्ये खान हिना कौसर शहेबाज राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे यांनी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक चार अ यामधून सय्यद तस्लीम सय्यद मुसा अब्दुल वहाब अब्दुल लतीफ या दोन व्यक्तींनी अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये सौ कुंदा राजेश चिद्दरवार यांनी अपक्ष अर्ज दाखल केला असून पापिनवार सीमा अजय भारतीय जनता पार्टी या पक्षातर्फे त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक सात ब मध्ये शेख शकील शेख मुनाफ यांनी अपक्ष, लोखंडे सूरज अर्जुनराव वंचित बहुजन आघाडी तर शेख जब्बार शेख युसुफ भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे अर्ज दाखल केलेला आहे.
प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये शेख सुलतान शेख अब्दुल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांनी दोन अर्ज दाखल केले आहे. प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये खान अमरीन गाझी उस्मा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांनी सुद्धा दोन अर्ज दाखल केलेले आहे. प्रभाग क्रमांक नऊ अ मध्ये समीना खानम फिरोज खान भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांनी सुद्धा दोन फॉर्म दोन अर्ज हे भरलेले आहे. प्रभाग क्रमांक अकरा अ मध्ये विघ्ने पद्माकर नागोराव भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, धीरे रंगनाथ शिवाजी अपक्ष, तर उंटवाल नटवरलाल गणेश भारतीय जनता पक्ष यांनी अर्ज दाखल केलेले आहे. प्रभाग क्रमांक अकरा ब मध्ये पवार सपना गणेश अपक्ष दोन फॉर्म, शिंदे रत्नप्रभा अनिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, सरनाईक वैष्णवी विश्वजित भारतीय जनता पक्ष. तर प्रभाग क्रमांक तेरा अ मध्ये चापके विद्या उत्तम राष्ट्रवादी शरद पवार गट, तुंडलायत रेखा मनोज वंचित बहुजन आघाडी. प्रभाग क्रमांक तेरा ब मध्ये मेमन अकिल अहमद युसुफ भाई राष्ट्रवादी शरद पवार गट. त्यानंतर जिंद्रान मोहम्मद सादिक मोहम्मद अयूब अपक्ष आणि जिंद्रान मोहम्मद सादिक मोहम्मद अयूब यांनीच एक अपक्ष आणि एक वंचित बहुजन आघाडी मार्फत फॉर्म भरलेला आहे तेरा ब करिता. आणि प्रभाग क्रमांक चौदा अ मध्ये राऊत सोनाली अरुण वंचित बहुजन आघाडी, तर कांबळे अंशका संतोष राष्ट्रवादी शरद पवार गट. प्रभाग क्रमांक चौदा ब मध्ये जाधव भारत मधुकर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट. तर प्रभाग क्रमांक पंधरा अ मध्ये हरीमकर अर्चना दीपक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट. प्रभाग क्रमांक पंधरा ब मध्ये चव्हाण अनिता भारत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांनी अर्ज भरलेला आहे. आता ही जी माहिती आहे उपविभागीय अधिकारी कार्यालय पुसद यांच्या मार्फत आपल्याला पीडीएफ स्वरूपात मिळालेली आहे. आता ज्या प्रभागामध्ये फॉर्म भरलेले नाही ते प्रभागाचे सुद्धा मी छाननी केली आहे, लिस्ट काढली आहे, ते सुद्धा मी तुम्हाला कळवितो. आता प्रभाग क्रमांक एक अ आणि ब, प्रभाग क्रमांक दोन अ आणि ब, प्रभाग क्रमांक चार ब, प्रभाग क्रमांक पाच अ, प्रभाग क्रमांक सहा अ आणि ब, प्रभाग क्रमांक सात अ, प्रभाग क्रमांक नऊ ब, प्रभाग क्रमांक दहा अ आणि ब, प्रभाग क्रमांक बारा अ आणि ब, प्रभाग क्रमांक पंधरा क या एवढ्या प्रभागामध्ये अद्यापपर्यंत कोणत्याही व्यक्तींनी अर्ज भरला नसल्याची माहिती आपल्याला उपविभागीय कार्यालय यांच्या मार्फत मिळालेली आहे. पुसद शहरामध्ये ज्याप्रमाणे बोलल्या जात होतं की राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी यांची युती होणार की नाही, परंतु अद्याप त्याबाबत कोणतेही जे विधान बाहेर आलेले नाही, त्यामुळे हे स्वतंत्र लढणार की काय यामध्ये सुद्धा शंका आहे, परंतु तशा प्रकारची स्थिती ही दिसत सुद्धा आहे.
महत्वाची बाब म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार यांच्यातर्फे कोणताही उमेदवार अजून रणांगणात उतरवला नसल्याची माहितीही समोर आलेली आहे. आता आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे कोणते उमेदवार हे रणांगणात उतरणार, भारतीय जनता पार्टीतर्फे कोणते उमेदवार हे रणांगणामध्ये उतरणार हे सर्वांना बघण्याचा विषय आहे. नगराध्यक्ष पद असो किंवा नगरसेवक पद असो, या पदांकरिता त्यांचे उमेदवार हे बाकी आहेच. आणखी बरेच जे इतर पक्ष आहेत त्यांच्या मार्फत सुद्धा त्यांचे उमेदवार हे उभे करायचे, त्यांचे नाव समोर येण्याचे आणखी बाकी आहे. आता बघू या दिवसाच्या सरते शेवटी कोणकोणत्या पक्षामार्फत कोणकोणत्या प्रभागामध्ये अर्ज दाखल करण्यात येते. आता शेवटच्या वेळी युती होते की स्वतंत्रपणे लढविले जाते हे सुद्धा बघण्याचा विषय आहे. त्या संबंधी सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहितीही पोहोचवणारच. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.